क्वालिटी आहे की नाही, क्वांटिटी भावात लावतो की नाही, हिशोबात यायला पाहिजे की नाही? हा, पुढच्या बाजारात ऑफर ठेवा काहीतरी. हा आहे की नाही?
चांगली तुमची
आणि
ताजा माल आहे, एकदम व्यवस्थित माल आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर हा इंट्रो मी आपला व्लॉग शूट झाल्याच्या नंतर शूट करतो, कारण की व्लॉगच्या टायमाला मला इंट्रो शूट करायला टाईमच नाही भेटलेला आहे, कारण की आपल्या गावातला बाजार असल्यामुळं तिथं थोडीफार जास्त गर्दी होती, तिथं मी इंट्रो शूट करू शकलो नाही. पण व्लॉग एकदम भारी असणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला पुढे व्हिडिओ एन्जॉय करा. जर तुम्ही माळा विकत असाल तर तुमचं सगळ्यात पहिलं काम राहतं तुमचा माल बाजारामध्ये घेऊन जाणं, आणि मी सध्या तेच करतोय.
फोटो काढून ठेवतो.
हा <laughs> काही काही नाही नाही काही नाही.
काय नाही तिथं, घाण नाही, घाण नाही, नाही नाही. हम्म.
आजच्या काठी सगळी आपली जागा.
चकाट आहे हो. पायान लोटलं तरी चालतं, पायान लोट.
हां हे ना नाही झाडून घेत असतो मी.
हम्म.
हां, आज एकदम टाईट वातावरण करून आलेलं आहे.
किती दिवसापासून तुम्ही आजच बघितलं, आजच बघितलं तुम्ही. बाबा बाबा बाबा, ते
नाही हो, मी बुधवारचे बुधवारीच आणतो फक्त,
ते बघा, बुधवारच्या बुधवारीच आणतो म्हणतो. <laughs> बुधवारच्या बुधवारी आहे का
बुधवारचे बुधवारीच आणतो फक्त मी ते. हो, आता आले तुम्ही आतमध्ये त्याच्यामध्ये.
तुमची भाव?
मित्रांनो, फायनली आता मी रस्त्याला आलेलो आहे. ही आपली दुकान, ही आपली जागा. इथं थोडीशी घाण होती, ही साफ करून घेतली. आता फक्त इथं काय करायचं, थप्पड टाकायचं, फोटो वगैरे लावायचं आणि मग दुकान लावून घ्यायची. तर चला पुढं दाखवतो तुम्हाला कशी कशी मी दुकान लावून घेतो. हा पाऊस उघडला आता.
आलूचे असे भाव वाढा, इतके कमी विकू नका.
तर मित्रांनो, हे पोते जे ह्या थपडाला समोरून लावायचे, जेणेकरून माल पुढं नाही गेला पाहिजे. पोते नाही यार माझ्याकडे कुठून. फायनली मित्रांनो, हे बघा आपली दुकान लावून झाली. दोन तीन आयटम पण टाकले इकडं, बाकीच्या ह्याच्या दुकानं लागल्या. पण आता आपल्याला तो जो माल आहे तो सगळा माल अर्धाला करून घ्यायचा आहे, कारण तो आपल्या दोघा तिघांमध्ये असतो. तो सगळा माल जो आहे तो पूर्ण अर्धाला करायचा आहे ह्या काट्याने. चला मग आता तो जो सगळा माल आहे तो अर्धा करायला सुरुवात करू. तूच म्हणला होता यूट्यूबचे ब्लॉग चालू करा, तू म्हणला होता म्हणला होता म्हणला होता तू म्हणला होता तू खरं हो झालं.
सगळे गिऱ्हाईकांना वाटतं की हा माळ्याचा धंदा एकदम सोपा आहे, याच्यामध्ये खूप जास्त पैसे कमवले जाऊ शकतात. पण जसं आता तुम्ही मा सुरुवातीपासून ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला कळलं असं मी सकाळी पाच वाजल्यापासून उठलेलो आहे, सगळं आवरून वगैरे आलो आहे रस्त्याला, हे थप्पड वगैरे टाकलं आहे आणि आता हा माल अर्धाला करायचा आहे. हा पुढं जितका पण माल दिसतोय तो तीन जागेवरती करायचा आहे, कारण की पूर्ण माल तुम्हाला एकट्यामध्ये आणायला परवडत नाही, कारण की हे छोटाले मंडे आहे, याच्यामध्ये जर कधी माल उरला तर तुम्ही पूर्ण घाट्यामध्ये जाता. म्हणून आम्ही हा माल तिघामध्ये आणला होता. म्हणजे एक जर दहा किलोची पन्नी असेल तर तिला साडेतीन साडेतीन किलो किंवा मग तीन तीनशे ग्राम तीन तीनशे ग्राम सगळ्यामध्ये करून घ्यायचे, जे की एकदम किचकट काम आहे, ज्याच्यामध्ये खूप जास्त वेळ पण जातो आणि दिमाग पण हँग होतोय. पण कसं तरी थोडंफार म्हणजे डोक्याला ताण देऊन एकामेकावर चिडचिड करून आम्ही सगळा माल अर्धाला करून घेतलाच होता. आणि आता आमची दुकान पण जवळपास लावायला सुरुवातच केली होती. तर पुढचा ब्लॉग आता तुम्ही एन्जॉय करून घ्या. तर मित्रांनो हे दोन चार आयटम अर्धाले करून झाले, त्यांना टाकून देऊ आता. हे दोन चार आयटम आहे त्यांना टाकून देऊ सगळ्यात पहिले. वांग, बाकीचे आयटम कारलं कारलं हे इथं लावू, टमाटो टमाटो जड असेल. आता हे जे एवढं आणलेलं आहे ते लावून घेऊ. बाई मामाची पण दुकान लावणं चालू आहे, तर चला करू आपण लावायला सुरुवात, मजा येते. काय आणला म्हणा सांग. मित्रांनो फायनली आता आमची सगळी दुकान लावून झालेली आहे. आता बघूया माळ कसं काय एकत्र. आणि आमचं फर्स्ट गिराईक रवी भाई काठोते पण आलाय. हा अद्रक न्यायची काय, हे टोपलं कांदे न्यायचे रवी भाईला. तर चला बघूया काय किती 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 सुट्टे. काय घेतलं तुम्ही? किती किती घेतली? पावशेर. आलेलीच मागे शिमला परवडतच नाही कमी काल सध्या मला, सोगं घाट्यात जातं माणूस. बघा बाजार चालू झाला, चांगला बाजार भरला. आपल्या दुकानावर पण लगभग बरंच गिऱ्हाईक आलंय आणि बाजार पण आज व्यवस्थित वाटन, कारण की दुकाना पण कमी आहे. हा सोडण्या ना, या बघा ना किती मोठं माळ आहे. या बघा इतकं मोठं माळ आहे आणि तुम्ही म्हणता डोकं लागा नाही. हे बोरी तेव्हा म्हातारी लय आरडती.
ही माहिती आहे का तीनशे चौऱ्याहत्तर ग्राम आहे, तर हिचे तीसच रुपये द्या तुम्ही, दीडशे ग्रॅमवर आहे. हा द्या टाका. मिरच्या कोणत्या? त्या वीस रुपये पावशेर. तुमचे देखत आत्ता पंधरा मागितले, मी दिले नाही. पंधरा येतच नाही माहिती आहे का त्या? त्या आलेल्या साठ रुपये किलो आहे. माळच लय महाग आहे, पावसान चट महाग झाला माळ, पावसान महाग झालं माळ, माळच येत नाही बाकी काही नाही. या एका महिन्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली, ज्यामुळं पूर्ण माळ खराब झालं आहे. म्हणजे काही सडलं आहे, काही तोडता येत नाही, काही कुठे शेतामध्ये जाता येत नाही, ज्याच्यामुळं माळ्याची आवक एकदम कमी झाली आणि आवक कमी झाल्यामुळं माळं खूप जास्त महाग झालं आहे. आणि आज ग्राहकाला पण समजत नव्हतं की अचानक इतकं माळं कसं काय महाग झालं, आणि आम्हाला पण कळत नव्हतं की आता ग्राहकाला नेमकं माळं कसं विकावं. पण थोडासा विचार करून आम्ही आज त्या भावामध्ये माळं विकलं ज्या भावामध्ये ग्राहकाला पण परवडल आणि आम्हाला पण परवडल. बाकी काय झालं हे तुम्ही आता पुढं बघूनच घ्या. की पब्लिक मध्ये उधारीत देत नव्हती, म्हणून मी त्याच्यावर एक आता नवा इलाज काढला. लोकांकडे आपले पैसे ठेवायचे, लोक बरोबर ध्यान करून येते. काय पाहून भैया, नाईस टू मीट you. हा आज तर यूट्यूबचा चालू आहे, यूट्यूबला जाऊन ब्लॉग बघा, कृष्णा अवगंडे नावाने आपलं चॅनल आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. दररोज पडते यूट्यूबवर ब्लॉग्स. हा असे लंबल ब्लॉग असते डबल. आपल्या दुकानावर याचा फायदा काय माहिती आहे का तुम्हाला? माळं पण भेटन आणि व्हिडिओमध्ये पण येतात आणि महाग माळं पण भेटन डबल, उधार पण भेटन. मेन मध्ये आमचे परममित्र श्री अमोल कावळे, ब्राईटनेस वाढू दे रे मला, <laughs> यांचे आगमन झालेले. काय देस तुला दिवसात दिसतो रे, ती ब्राईटनेस अपोजिट साईडला आहे. तुला माहिती आहे का आलू आज काय किलो आला जागेवरच? तीस रुपये. बाकीचं चट महाग आलेलं आहे. ते वीस रुपये पावशेर आहे. आज काही घ्या, आज काही महागच. किती देऊ पावशेर ना? तुम्ही युट्यूबला ब्लॉग पाहता नाही आपले? युट्यूबला युट्यूबला कुठे पाहता? इंस्टाग्रामला पाहता तुम्ही? युट्यूबला दररोज टाकतो आता मोठा ते अर्धा. माळ कसं भेटतं आपल्या दुकानावर? क्वालिटी आहे की नाही? क्वांटिटी भावात लावतो की नाही? हिशोबात यायला पाहिजे की नाही? हा पुढच्या बाजारात ऑफर ठेवा काहीतरी. हा वा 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 वा. काय आलू वीसला अर्धा किलो. आलू लय महाग झाले नवरात्रामुळं, आणि आलू पण खराब येऊ राहिले डबल. हो ती मार्केटिंग असते. हा न्यावा न्यावा, तीस रुपये द्या किलो भर न्या. दे इधर चल, दे मेरे को सब दे. इतनों से इतने में क्या आता, इतने में कुछ नहीं आता ना. हाय thank you Bablu.
Pant
हे पॅन्ट पॅन्ट नाही आता आला तो, आला तो आता, आता आला तो आता, आता नसतो ठीक. जोड झाला यार. बरं कसं वाटले आपले दुकान? भारी आहे की नाही? व्यवस्थित माल लावतो की नाही आपण? क्वालिटी क्वांटिटी आहे की नाही?
सगळं एक नंबर, क्वालिटी चांगली आहे तुमची.
आणि
ताजा माल आहे, एकदम व्यवस्थित माल आहे.
<laughs> महाग किती देतो
ताजा माल आहे, एकदम व्यवस्थित रेट लावता.
आहे ना? तरी लोक म्हणते यार महाग लावता तुम्ही. क्वालिटी तर ऐकायला पाहिजे ना.
घेतलं नाही यार. लोकांचं मेन काय झालं माहिती आहे का, लोक सडकं बडकं तिकडून आणते बरं का, आणि ते चांगलं जे माल आहे का त्याच भावात मागितले.
मग कसं भेटन?
मग कसं भेटन? क्वालिटी खात नाही आपल्याकडे लोक, नुसतं डाळिंब बेसन खाते.
आज कुठं कोण भांडण करून आलो आहे.
गुड्यासोबत भांडणं केले, गुड्या माझ्यासोबत पण सगळे भांडणं केले. क्वालिटी खरं आहे नाही, गुड्याकडे क्वालिटी असते तशी. यूट्यूबवर ब्लॉग पाहत जा आपले, कृष्णा वाघुने नावानं सर्च करा यूट्यूबवर टाकतो मी खरंच, तो पाहिलं नाही आहे ना. पन्नास.
दररोजच्या ब्लॉगला आपली लाईक असते.
वा धन्यवाद. तर आता फक्त साडेनऊ वाजलेले आहे ना, आज साडेनऊ वाजताच आपली पूर्ण दुकान खाली झालेली आहे. बाकीच्या दुकानं आणखीन तशाच भरलेले आहे. या इकडं पण पहा तशाच भरलेले आहे, पण आपली दुकान आज साडेनऊलाच खाली झाली. सगळं मला ऐकून गेलेलं आहे. एकदम भावशीर इकडं डबल मजा आली. किती देऊ? दहा रुपयाला आहे बाई. हा हा लय मागे ती पावसान चट चढली ती, लय मागे बाई. हा पाचला नाही दहाला आहे ती बाई. हा बटाटे वीसला अर्धा किलो भर तीस रुपयात. दोनदा सांगितले तुम्हाला मी, द्या न द्या, तुम्हाला येत नाही, तुम्हाला दिली आता हा ती नंतर द्या. तर अशा पद्धतीने फक्त दोन घंट्यामध्येच आपल्या दुकानाला पूर्ण माल संपून गेला होता. मी पण एक गरीब घरातलाच आहे, म्हणून मला गरिबी काय असते ते माहिती आहे, म्हणून मी कधीच कोणाला जास्त माळ्यामध्ये अडवून बघत नाही. बाकी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अशाच ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.